शिरोळ नगरपालिका निवडणूक, प्रभाग क्रमांक 3मधून ताराराणी आघाडीकडून साजिद शेख यांची उमेदवारी. शिरोळ नगरपालिका निवडणुकीत ताराराणी आघाडीकडून प्रभाग क्रमांक 3मधून साजिद बाळासो शेख हे निवडणूक रिंगणात उतरले आहेत. त्यांच्या उमेदवारीमुळे तरुण वर्गात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. यावेळी बोलताना सामाजिक कार्यकर्ते बाळासो शेख आणि उमेदवार साजिद शेख यांनी प्रभाग क्रमांक 3च्या सर्वांगीण विकासासाठी आपण कटिबद्ध असल्याचे सांगितले. रस्ते, गटारे, स्वच्छता तसेच इतर मूलभूत नागरी सुविधा सक्षमपणे उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील, असे आश्वासन त्यांनी यावेळी दिले. साजिद शेख यांची उमेदवारी ही प्रभागातील तरुण वर्गाच्या मागणीनुसार दिली असून निवडणूक आल्यानंतर महिलांच्या आरोग्यासाठी स्वतःच्या स्वनिधीतून निधी खर्च केला जाईल, असे त्यांनी यावेळी स्पष्ट केले. त्यामुळे महिलांमध्ये त्यांच्या उमेदवारीबद्दल सकारात्मक प्रतिसाद दिसून येत आहे.
इथं शिरोळमध्ये त्यावेळेला मी दाखवणार आहे ते तळ्याचं आणि त्या तळ्याचं जे आहे ना ते पाठीमागं जर कंपाऊंड मारलं तर हे नागरिकांच्या घरात येणारं तळ्याचं पाणी हे पावसाळ्यातलं कायमस्वरूपी हे होऊन जाईल, त्याची जबाबदारी आम्ही घेतलेली आहे. पण उद्या मंत्री महोदय, कॅबिनेट मंत्री आहेत, उच्च व तंत्रज्ञान मंत्री चंद्रकांत दादा पाटील शिरोळमध्ये उद्या दौरा आहे, त्या दौऱ्यामध्ये आम्ही ते तळ्याचं दाखवणार आहे आणि त्यांच्याकडनं ते 100% आम्ही काम करून घेणार आहे त्याच्यात. धन्यवाद.
नमस्कार. वार्ड क्रमांक 3मधून बाळू काशिम शेख, माझा चिरंजीव साजिद बाळू शेख, जनतेने प्रभावात सगळ्यांनी त्याचं काम बघून सर्व टायमात दवाखाना असून दे, घराचं काम असून दे किंवा कुठलीही अडचण आली तर फोन केला तर 2 मिनटात जाऊन पोचतो. त्यांची इल्हेवाट जाग्यावर जाऊन लावत असताना त्याचं काम बघून त्यांनी सगळ्यांनी त्याला निवड करून वार्ड क्रमांक 3 फायनल केल्यामुळं मी त्याचं बी उमेदवारी जाहीर केली. वार्ड क्रमांक 3मधील त्या सगळ्या मतदार बंधू भगिन्यांनी सगळ्यांनी आग्रही धरल्यामुळे मी त्याला पाठिंबा देऊन माझे 10 वर्षाची ग्रामपंचायतची कारभार बघून मी सर्व पाणीपुरवठा असेल, गटारे असतील किंवा रस्ते असतील, हे चांगलं काम केल्याबद्दल आणि तळ्याचं काम आता करण्याचं अडचणीच आहे. पावसाळा दिवस असल्यावर घरातनी पाणी शिरतं आहे, साप बेंडक्या हे येतात असल्यामुळे त्यांना ते कंपाऊंड करून द्यायचं आहे. महादेवराव गाडगे, चंद्रकांत दादांनी शब्द आम्हाला दिलेला आहे. एवढंच सांगून 3 वार्डात साजिद बाळू शेख नारळ चिन्हावर राहून त्याचं समोरचं बटन दाबून विजय करून द्यावं. ताराराणी आघाडी. नमस्कार.